श्री स्वामीनारायण मंदिर प्रमुख स्वामी सभागृह येथे महाराष्ट्र मंदिर महासंघाची बैठक संपन्न. 17 ऑगस्टला महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशनाचे आयोजन. स्वामीनारायण मंदिर येथे मंदिर विश्वस्तांना उपस्थित राहण्याचे आवाहन. आज दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर या बैठकीच्या प्रसंगी या ठिकाणी महाराष्ट्र मंदिर महासंघाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. या बैठकीत श्री स्वामीनारायण मंदिर, एकविरादेवी मंदिर, नरसिंह मंदिर, खानदेश वारकरी सेवा मंडळ, महाराष्ट्र मंदिर महासंघ, हिंदू जनजागृती समिती, शिवशंभू प्रतिष्ठान, वकील संघ आदी सर्वच मंदिरांचे विश्वस्त यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक घेण्यात आली. येत्या 17 ऑगस्टला महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशनाचे आयोजन धुळे जिल्ह्यात करण्यात आले असून धुळे शहरातील श्री स्वामीनारायण मंदिर, देवपूर, धुळे येथील सभागृहात दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी 9:30 ते 4 दरम्यान भव्य स्वरूपात महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशन आयोजन करण्यात आले असून या अधिवेशनामध्ये मोठ्या संख्येने सर्व महाराष्ट्रातील विविध न्यास रिपीट मंदिरांचे विश्वस्त यांनी या ठिकाणी उपस्थिती राहून या अधिवेशनात सहभाग व्हावे असे आवाहन या ठिकाणी या बैठकीतून करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी स्वामीनारायण मंदिरचं विश्वस्त आनंद स्वामी प्रशांत जुवेकर यांनी या ठिकाणी सर्व मंदिर विश्वस्तांना आवाहन केले असून या महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशनामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी मंदिरांवर होणारे आघात, मंदिरांचे सरकारीकरण आणि त्या मंदिरात भ्रष्टाचार, पैसे घेऊन VIP दर्शन, मंदिरांची भूमी बळकावणे यासह वक्फ बोर्डाचा अतिक्रमण अशा विविध विषयांवर या ठिकाणी या अधिवेशनात चर्चा विनिमय होणार असून या अधिवेशनाला मोठ्या संख्येने सर्व मंदिर विश्वस्तांचे पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर या महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशनाचे आयोजन श्री स्वामीनारायण मंदिर देवपूर धुळे, श्री एकविरादेवी मंदिर देवपूर धुळे, श्री नरसिंह मंदिर आग्रा रोड धुळे, खानदेश वारकरी सेवा मंडळ धुळे, महाराष्ट्र मंदिर महासंघ धुळे, हिंदू जनजागृती समिती धुळे, शिवशंभू प्रतिष्ठान धुळे आदी सर्व बिल्डर असोसिएशन, वकील संघ आदींच्या सहकार्याने या ठिकाणी या अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले असून या अधिवेशनाला मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी श्री स्वामीनारायण मंदिराचे विश्वस्त आनंद स्वामी प्रशांत जुवेकर, शिवशंभू प्रतिष्ठानचे प्रमुख इंजिनियर मोहित देसले, बिल्डर असोसिएशन अक्षय मुंडके, वकील संघाचे ॲडव्होकेट अमित दुसाने, हिंदू जनजागृती समितीचे चेतन जगताप आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या बैठकीचे आयोजन करण्यात आले.
अच्छी बात है.
मंदिर तो की शोभा तो वृक्ष है.
हा, तर आपण 500 झाडं इन्स्टॉल करू.
वो आश्रम लगता है, तपोवन लगता है.
जे येतील त्यांच्या त्याच्याप्रमाणे ते install.
जितना वृक्ष हो और मंदिर के आगे अंदर में जगह तो होती है.
त्यांच्या मंदिरात जाऊन लावावं असं. कसं आहे का? आम्ही करतो, आम्ही
या धर्मकार्याला आपल्याला सुरुवात करायची. तर स्वामीजी पण आहेत. संत समाजामध्ये आपण पुष्प आणि श्रीफळ अर्पण करून आपण त्या देवतेचा आशीर्वाद घेऊया.
एक ग्रुप फोटो ले लो, मंदिर तो हम ऊपर जाए.
पूजन करूया.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय, धर्म की जय, अधर्म का नाश हो, अधर्म का नाश हो, अरे विश्व का कल्याण हो, विश्व का कल्याण हो, गौ माता की सेवा करो, गौ माता की सेवा करो, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे.
जय श्रीराम.
धर्मवीर संभाजी महाराज की जय.
जय स्वामीनारायण.
जय स्वामीनारायण.
दिनांक 17 अगस्त रविवार सुबह में 9 से दोपहर के 3 बजे तक महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशन संस्थान की ओर से धुले जिले के सब तहसील, सब गांव में जितना हिंदू मंदिर है, सनातन धर्म का मंदिर है, वो सब मंदिर के ट्रस्टीगण, व्यवस्थापक, संचालक, वो सब यहाँ एकत्रित हो और मंदिरों की सुरक्षा, मंदिरों की व्यवस्था और मंदिरों की संभाल कैसे ले पाए और भविष्य में भी उसकी सुरक्षा कैसी रहे, वो सब विचार विमर्श करेंगे. तो ज़रूर दिनांक 17 रविवार के दिन स्वामीनारायण मंदिर धुले देवपुर में पधारिए.
जय श्रीराम. धुळ्यामध्ये जिल्हास्तरीय महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशन रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद धुळे जिल्ह्यात मिळतोय. धुळे जिल्ह्यातील प्रत्येक तहसील म्हणजे तालुका आणि गावांमधील जी आपली मंदिर संस्कृती आहे, मंदिर आहे, तर त्यांचे व्यवस्थापक असतील, ट्रस्टी असतील, पुजारी असतील किंवा सेवेकरी असतील, अशा सगळ्यांचं किंवा मंदिर क्षेत्रात काम करणारे वकील असतील, व्यावसायिक असतील, हिंदुत्ववादी असतील, अशा सगळ्यांनी या अधिवेशनात येऊन आपल्या मंदिर संस्कृतीचं जतन, संवर्धन आणि रक्षण करण्याकरता पुढे यावं आणि या मंदिर संस्कृतीच्या माध्यमातून हिंदूंपर्यंत सनातन धर्माचा विचार पोहोचवावा, यासाठी या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आम्ही आपल्याला आवाहन करतो की आपण सर्वांनी या अधिवेशनात अवश्य या आणि सनातन हिंदू धर्माची आधारशिला असलेल्या मंदिर संस्कृतीचं जतन करूया. 17 ऑगस्ट रविवार दिनांक 17 तारखेला सकाळी 9 वाजता हे अधिवेशन स्वामीनारायण मंदिर, देवपूर, धुळे येथे आयोजित केले आहे. आपण सर्वांनी अवश्य यावं. जय श्रीराम.
जय श्रीराम.